नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता राहिलेला पिक विमा वाटप सुरू झालेला आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अशी आहे की राज्यात शेतकऱ्यांचा पिक विमा आता राहिलेला आहे. अशा सर्व शेतकऱ्यांना आता पिक विमा वाटप सुरू झालेला आहे. परंतु तो कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता की कोणत्या शेतकऱ्यांचा पिक विमा राहिलेला आहे याविषयीची माहिती आता आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता की शेतकरी मित्रांनो, बँक खाते तपासा, तुम्हाला पिक विमा जमा झालेला सुरुवात झालेली आहे. प्रत्येकाच्या खात्यामध्ये पिक विमा आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमचे बँक खाते तुम्ही तपासा, तुम्हाला पिक विमा मिळालेला आहे का ते बघा. तर बघू शकता की 8,83,000 शेतकऱ्यांना पिक विमा मिळालेला आहे. तर 400 कोटी पिक विमा कंपनीकडून खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे असे फडणवीस साहेबांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे. तर बघू शकता, अतिवृष्टी झालेल्या पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे अशा शेतकऱ्यांना आता पिक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांचा पिक विमा राहिलेला आहे अशा शेतकऱ्यांना आता पिक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, तुमचा पिक विमा महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी गेलेल्या काही वर्षामध्ये हवामानाचा लहरीपणामुळे हा एक मोठा प्रश्न बनला आहे. कधी दुष्काळामुळे पिकांचे हानी तर कधी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. राज्यातील अनेक भागामध्ये अलीकडे झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे प्रचंड नुकसान झालेले आहे. अशा परिस्थितीत पिक विमा हा शेतकऱ्यांसाठी आर्थिक आधाराचा एक महत्त्वाचा स्रोत बनलेला आहे. तर शेतकऱ्यांना आता हा स्रोत कधी मिळणार आहे याविषयीची सर्वांना आतुरता झालेली आहे. तर शेतकऱ्यांना आता पिक विमा त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान पिक विमा योजनेअंतर्गत राज्यातील लाखो शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचा विमा उतरवलेला आहे. परंतु अनेक शेतकऱ्यांना पिक विमा क्लेम मिळण्याची परीक्षा लागलेली आहे, प्रतीक्षा ही लागलेली आहे. आता अनेक जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वाटपसुद्धा सुरू झालेले आहे आणि काही शेतकरी आता या जिल्ह्यातील बाकीसुद्धा राहिलेले आहे. आपण आपल्या पिकांचा विमा क्लेम झालेला आहे का याची माहिती आता घरबसल्या आपण आपल्या मोबाईलवर सहजपणे मिळवू शकता. तर बघू शकता की सर्व शेतकऱ्यांनी जर क्लेम ज्या शेतकऱ्यांनी आता केलेले आहे अशा शेतकऱ्यांना आता त्यांच्या खात्यामध्ये पिक विमा यायला सुरुवात झालेली आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पिक विमा जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर पिक विमा योजना शेतकऱ्यांसाठी सुरक्षा कवच निर्माण झालेला आहे. शेतकऱ्यांचे जे नुकसान भरपाई मिळायला हवी आहे. त्या शेतकऱ्यांना आता पिक विमा लवकरात लवकर येण्यास सुरुवात होणार आहे. पंतप्रधान पिक विमा योजनेअंतर्गत ही भारत सरकारने शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट नैसर्गिक आपत्तीमुळे, कीटक आणि रोगांमुळे होणाऱ्या पिकांपासून संरक्षण मिळायला हवा. आर्थिक संरक्षण देणे हा या योजनेचे हे ध्येय आहे. तर शेतकऱ्यांचे मागील वर्षी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, परंतु अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पिक विमा जमा झालेला नाही. परंतु हा पिक विमा कधीपर्यंत जमा होणार आहे अशी आशा सर्व शेतकऱ्यांना लागलेली आहे. तर लवकरात लवकर आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पिक विमा जमा होणार आहे अशी आशा आहे. तर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पिक विमा कधी मिळणार आहे, सर्व शेतकरी हे आतुरतेने वाट बघत आहे. तर बघू शकता की सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर हा पिक विमा जमा होण्यास सुरुवात झाली पाहिजे असे शासनाकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे आणि आतुरतेने शेतकरी वाट बघत आहे. तर सर्व शेतकऱ्यांना आता आनंदाची बातमी आहे की 1 तारखेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर बघू शकता की सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम आता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.